बाहेर जाय. अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बाई साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला का कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद. हे खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. त्यांना कुत्र्यासारख्या मारा. मला माहिती आहे, माझ्या मतदारसंघ आहे. अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. पहा ना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. 1000 पोलीस आहे, हाना यांना. 50,000 लोकांना काय फरक पडतो? बाहेर जाय. अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बाई साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला का कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद. हे खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. त्यांना कुत्र्यासारख्या मारा. मला माहिती आहे, माझ्या मतदारसंघ आहे. अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. पहा ना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. 1000 पोलीस आहे, हाना यांना. 50,000 लोकांना काय फरक पडतो?